नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमी तीच ती भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर कुरकुरीत चटपटीत अशी भेंडी नक्की करून बघा. करायला अगदी सोपी आणि खायला भन्नाट अशी भेंडी तुम्ही स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता किंवा तोंडी लावायलाही घेऊ शकता. ज्यांना भेंडी आवडत नाही अशांनासुद्धा ही भेंडी आवडायला लागेल आणि बघता बघता ती कधी फस्त होईल ते सुद्धा कळणार नाही. तर यासाठी मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे. भेंडीचा मागचा आणि पुढचा भाग काढून घेऊन त्याचे असे उभे 4 काप करून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे आपली भेंडी चिरून झाल्यानंतर ती एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ मिक्स करणार आहोत. नंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पूड, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि 1 छोटा चमचा चाट मसाला घालून छान मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले भेंडीला छान असे लागले गेलेले आहेत. आता ही भेंडी एक 5 मिनिटं आपण अशीच बाजूला ठेवूयात. त्यामुळे आपल्या भेंडीला बेसन पिठाचं एक छान असं कोटिंग होईल आणि आपली भेंडी कुरकुरीत बनेल. चला तर मग आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपली भेंडी हाताने मोकळी करून तळायला टाकूयात. मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटं भेंडी तळल्यानंतर ती छान गोल्डन ब्राऊन आणि कुरकुरीत अशी बनते. तर हे पहा, आपल्या भेंडीला काय मस्त असा कलर आलेला आहे. तर ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊन राहिलेली भेंडी पण अशाच प्रकारे छान तळून घेऊयात. सर्व भेंडी तळून झाल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे त्यामध्ये चाट मसाला, मीठ, लाल तिखट घालून भेंडी छान अशी सर्व्ह करावी. अशाच मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत, फॅमिलीसोबत आपल्या रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात उद्या अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत.